ज्ञानासाठी गुरु लागतो, प्रपंच व्यावृत्ती करण्यासाठी गुरु लागतो. खऱ्या अर्थानं आजकाल गुरु कोणाला म्हणावं हीच अडचण आहे. मी एक विचारू, राग येऊ देऊ नका. मला सांगा, संसारातून काढणारा गुरु का संसारात गुंतवणारा गुरु? पटापटा बोलाकडे. हो, गुरु सोडवी तात्काळ गाठ लिंग देहाची. ज्ञानोबाराय वर्णन करतात की नाही? गुरु समष्टी प्रपंचातून तर मुक्त करतोच, पण व्यष्टी प्रपंचातून मुक्त करणारा गुरु आहे. खरा गुरु तो आहे. आजकालचे गुरु निघाले, आमचं हे घ्या तुमचा संसार नीट चलल, आमचं ते घ्या तुम्हाला लेकरू होईल, तुम आमचं हे करा पोराला नोकरी लागल, आमचं हे करा आणि आमचं ते करा आणि तुमच्या संसारात तुम्हाला यश मिळेल. अरे संसारात गुंतवणारा गुरु असतो का? संसारातून बाहेर काढणारा गुरु आहे. हा, संसार ऐसा दारुण जो भेटलाची हरेश तो ज्ञानदाने सकरणू भजिजे गुरु. गुरु कोण आहे? आणि असा गुरु भेटणं कलियुगात, गुरु म्हणजे गुरु गुरु भेटणं कठीण आहे. मारणाला गोटे कमी लागतील एवढे गुरु झाले महाराज लोकात. अजून थोडे दिवस असं चाललं तर ह्या गुरु लोकांच्या गाड्या लावायला पृथ्वीवरची जागा संपल, समुद्रात पार्किंग करावी लागेल. गुरुला कमी नाही, पण योग्य गुरु, ब्रह्मनिष्ठ गुरु, ब्रह्मविद ब्रह्मविदाम श्रेष्ठम असा गुरु भेटणं अत्यंत कठीण आहे. का कठीण आहे? ज्ञानोबा तर म्हणतात मला गुरु भेटले, असेच भेटले का? नाही नाही, पूर्वजन्मी सुकृते थोर केली ती आजी फळासी आली परमानंदू आजी मानसी. ज्ञानोबाराय सांगतात फार मोठं पुण्य संचय व्हावा लागतो तेव्हा गुरु भेटतात. मला तिळे तिळे पुण्य साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचे शातुडे समागम घडे. संतांचा फार मोठा पुण्याचा संचय उभा राहावा तेव्हा संत सद्गुरू आपल्याला भेट देतील. अन्यथा संत सद्गुरू न भेटणं इतकं सोपं नाही. भेटले तर त्यांची सेवा करणं सोपं नाही, सेवा केली तर त्यांनी ज्ञान देणं सोपं नाही, आणि ज्ञान दिले तर त्या ज्ञानाला टिकवण्यासाठी किंवा ज्ञान हे रत्न आहे, हे ज्ञानरूपी रत्न कुठल्या पेटीत ठेवावं? वैराग्याच्या पेटीत ठेवलं पाहिजे. फार गोड उत्तर आहे. ज्ञान हे रत्न वैराग्याच्या पेटीत ठेवलं पाहिजे. या विरक्ती वाचून काही ज्ञानाशी तगणेची नाही. ज्ञान हे विरक्तीत असलं पाहिजे. आणि जर ते ज्ञान वैराग्यवंत पुरुषाजवळ नसेल तर जे ज्ञान ब्रह्म साक्षात्काराला लागणार आहे ते ज्ञान पोट भरायच्या कामाला लागतं.
वैराग्यहीन लोकांकडे ज्ञान गेलं की पाकिट ठरायला लागतात कीर्तनाची. एवढं जम जमत नाही हो, जरा वाढवून द्यावं लागतंय गाडी, एवढा लांबून आलो, डिझेल एवढ्याचं गेलं, एवढा पै एवढं पाकिट भरावं लागतं. सरळ चालतात गोष्टी. विषय माझा तिथं नाही, कोणाची निंदा करायची नाही, पण ज्ञानाला आधी काही पाहिजे, नाहीतर अहंकार येतो, देहपोषणाची प्रक्रिया सुरू होते. आणि म्हणून तुकोबारायांनी स्पष्ट सांगितलं, ज्ञान सुद्धा सर्वांना संपादन करणं सोपं नाही. नव्हे गुरुदास्य संसारी, नव्हे गुरुदास्य संसारिया, तरी भेने का पेवेशया, वैराग्य तरी भेने का पेवेशया. बोला बोला सर्वांनी टाळ वाजवा, बोला. वैराग्य तरी भेने का पेवेशया.